नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज ना आपण मस्त अशा प्रवासात अगदी 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या पुऱ्या कशा करायच्या ते दाखवते. अगदी गव्हाच्या पिठाच्या, म्हणजे आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो की नाही त्याच पिठाच्या हे या पुऱ्या केल्यात मी. अगदी मस्त कुरकुरीत खुसखुशीत लागतात. तर कशा करायच्या चला बघूया. तर इथे मी एक ग्लास अर्धा ग्लास पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक वाटीभर होईल असा गूळ घातला आहे. गूळ तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता हा गूळ जो आहे की नाही विरघळून घ्यायचा, याला पाक करायचा नाही किंवा अजिबात जास्त वेळ शिजवायचा नाही. फक्त माझ्याकडे मी काय केलं आहे, माझ्याकडे गुळाचा मोठा खडा होता तो मी न किसून घेता तसाच गरम पाण्यात घातला होता आणि फक्त हा विरघळून घेतला आणि हे पाणी जे आहे ते थंड करून घेतलं. आता पिठासाठी पीठ मळायला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं, एक चमचाभर बेसन पीठ आणि एक चमचाभर रवा घालायचा. तर रवा घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली पुरी जी आहे ती थोडीशी खुसखुशीत होते. थोडंसं चिमूटभर मीठ घातलं, गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा. आणि इथे एक चमचा भरून तूप घातलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. तर साजूक तूप घातलं आहे मी. तुपामुळे काय होतं, थोडंसं पुरी जी आहे की नाही ते जरा खुसखुशीत जास्त व्हायला मदत होते, एवढंच. तुम्ही तेलही घालू शकता, काहीच हरकत नाही. आता हे तूप जे लावलं आहे की नाही आपण पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. अगदी पिठाच्या प्रत्येक कणाला हे तूप लागलं पाहिजे इतपत हे चोळून घ्यायचं आहे. थोडंसं वेळ देऊन छान दोन्ही हाताने असं हाताने मर्दून पीठ चांगलं मळलं, घासून घेतलं तरीही चालेल, पण तूप मात्र आहे ते पिठाला छान लागलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, तुमची प्रत्येक पुरी अशी खुसखुशीत होते. हे बघा, आता यामध्ये हे जे पाणी करून ठेवले की नाही गुळाचं ते घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घाला, जास्त घालू नका, जसं लागेल तेवढंच घालायचं आहे. पण एक अर्धा ग्लास पाणी असेल तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी बरोबर होतं. थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तुमच्या पिठाच्यावर अवलंबून आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी ठेवलं होतं, म्हणजे एक वाटी जर पीठ असेल तर प्रमाणाप्रमाण म्हणाल तर एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी ठेवा आणि अर्धी वाटी गूळ घातला तरीही चालेल. गूळ मी थोडासा जास्त घातला आहे, आमच्याकडे गूळ खातात म्हणून. आता ही पुरी आहे ना प्रवासात अगदी 8-10 दिवस टिकते. असंही तुम्ही करून डब्यात भरून ठेवलं, चहाच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला तुम्ही खाऊ शकता, ऑफिसमध्ये डब्यासाठी नेऊ शकता आणि अजिबात खराब होत नाहीत, पण नरम पडत नाहीत, अगदी खुसखुशीत राहतात. तर खुसखुशीत राहण्यासाठी काय करायचं आणि कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं, यासाठी दोन प्रकारे तुम्ही लाटून घेऊ शकता, ते मी पुढे दाखवते तुम्हाला. आता हे पीठ छान मळून घेतलं, अगदी एक 5 मिनिट याला ठेवून द्यायचं, जास्त वेळ ठेवू नका. गूळ घातलेला आहे त्यामुळे पीठ थोडंसं कडक होऊ शकतं. अगदी एक 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे तेल गरम होईपर्यंत. आता याचा चपाती एवढा गोळा घ्यायचा. तुम्ही आता ह्या पुऱ्या आहे की नाही छोट्या छोट्या गोळे करून सिंगल पुरी करून घेतली तरीही चालेल, किंवा एक मोठी चपाती लाटायची आणि मग ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने लहान लहान पुऱ्या केल्या तरी चालतील. आता हे बघा, एक चपातीसारखा मी उंडा घेतला आणि आता याची मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदीच जाड करू नका किंवा अगदीच पातळ करू नका, मध्यम आपण म्हणजे जे घरात जशी चपाती करतो अशा पद्धतीने करून घ्यायची. आता हे करत असताना जर तुम्हाला खुसखुशीत जर पुरी पाहिजे असेल तर काय करायचं, याला थोडीशी जाडसर लाटायची आणि मी आता हे अशी कुरकुरीत करणार आहे, म्हणजे कुडकुडीत आणि कुरकुरीत करणार आहे. त्यासाठी मी काट्या चमच्याने थोडंसं असं याला टोचवून घेणार आहे. तर असं केल्यामुळे काय होतं की तुमची पुरी आहे ना ते मऊ कुरकुरीत खुसखुशीत होत नाही, तर थोडीशी कुडकुडीत होते. म्हणजे तुम्ही असं खारी वगैरे खाता की नाही, किंवा ज्या पाणीपुरीसाठी पुऱ्या असतात बघा, त्या पुरीसारखी ही पुरी तयार होते. किंवा मग मऊसूत तुम्हाला खुसखुशीत काय पाहिजे असेल तर मग असं काट्या चमच्याने टोचे मारायचे नाहीत, असंच पुरी करून घ्यायची आणि मग तळून घ्यायची. असे दोन प्रकारे तुम्ही करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. मी सगळे 2 ते 3 चपात्या झाल्या तेवढ्या एक वाटी पिठाच्या, आणि आता हे तळून घ्यायचे. ह्या पुऱ्या ना तेल अजिबात पित नाहीत. शिवाय अशा करून ठेवल्या ना डब्यामध्ये तर मुलांना बिस्किटऐवजी अशा ह्या पुऱ्याही तुम्ही देऊ शकता. हे आता काय करायचं, तेल अगदी मध्यम गरम केले, जास्त कडक किंवा जास्तही थंड ठेवू नका, मध्यम गरम करायच्या आणि या पुऱ्या तळून घ्यायच्या. अगदीच कडकडीत तेल गरम करू नका, त्याने काय होईल, आपण गूळ घातलेले त्यामुळे पटकन तुमची पुरी करपेल, आतून छान भाजणार नाही आणि कुरकुरीत होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळ्या पुऱ्या मी करून घेते. ह्या डब्यात भरून ठेवायच्या, अगदी 8-10 दिवस मस्त राहतात. लहान मुलांना पटकन बिस्किटाऐवजी ही पुरी तुम्ही काढून द्या, मुलंही छान आवडीने खातील आणि पौष्टिक आहे. घरातल्या अगदी चपातीच्या पिठापासून बनवलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान खमंग अशी पुरी भाजून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने, आणि अगदी मस्त लागते बरं का. ह्याच्यामध्ये तुम्ही सुंठ वेलचीची पुडे घालू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे सगळ्या पुऱ्या करून घेतल्या.
हे बघा बघा बघू शकता, ते 1 2 3 चपातीच्याच ह्या पुऱ्या झाल्यात. खूप छान अशा मस्त होतात. प्रवासात न्या किंवा तुम्ही घरीही अशा मुलांना देऊ शकता. आपल्यालाही मोठ्यांना खाण्यासाठी मस्त अशी कधीतरी गोडाचं काहीतरी खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे ह्या पुऱ्या करून ठेवायच्या, तुम्ही नेहमी खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.